शाहूवाडी तालुक्यातील कडवे इथल्या जंगलात सशाची शिकार केल्याप्रकरणी मनीष उर्फ सर्जेराव बेंडखळे आणि अमर शामराव शिंदे या दोघांना शाहूवाडी पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना शाहूवाडी न्यायालयात उभं केलं असता एक दिवसाची वनकोठडी सुनावण्यात आली आहे. शाहूवाडी तालुक्यातील कडवे गावच्या हद्दीतील जंगलात सर्जेराव बेंडखळे आणि अमर शिंदे हे दोघे बुधवारी शिकारीसाठी गेल्याची माहिती खबऱ्याकडून वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना मिळाली. त्यानुसार वन कर्मचाऱ्यांनी सापळा लावला असता सर्जेराव बेंडखळे आणि अमर शिंदे हे सशाची शिकार करून जंगलातून बाहेर येताना आढळले. त्यांना वन कर्मचाऱ्यांनी रंगेहात पकडलं. त्यांच्याकडून एक ससा, बारा बोअर बंदूक, एक जिवंत काडतूस, बॅटरी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोघांवर गुन्हा दाखल करून शाहूवाडीच्या न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर उभं केलं असता दोघांना एक दिवसाची वनकोठडी सुनावण्यात आली आहे. या कारवाईत वनपरिक्षेत्र अधिकारी अमित भोसले, वनपाल रशीद गार्दी, वनरक्षक आबासाहेब परीट, विठ्ठल खराडे, दिग्विजय पाटील, आशिष पाटील यांनी सहभाग घेतला.